2 चेंडू 6 धावा. आता मात्र काळजाचा टोका चुकतोय, कारण ट्रॉफीच्या खूप जवळ आलो आणि ट्रॉफी निसटते की काय असा प्रश्न निर्माण झालाय. Oh, class timing, and this is a good finish. Yes, yes, this is a good finish. Champion is the champion. What a good team. What a finish. 24. That's a great start from the team. What a team. त्याला चॅम्पियन शिळगाव चषक उचलतोय, मानाचा सन्मानाचा करंडक आणि अभिमानाचा करंडक उचलतोय.
Wadeghar team first prize आला आणि असा चॅनल गेलाय मस्तपैकी. तर काय झाला, कोणाचा तरी सॉन्ग यूज केला होता ना, चॅनल त्यांनी घालवला. तर पलवतोय ऋतिक. हे बघ, हे बघ, हे ऋतिक सांग ना काय झालं, सांग ना पूर्ण हकीकत सांग ना. बघू शकता आव्याचा वाढदिवस आहे. आव्या तुला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता चाललंय अलिबागला फिरायला मस्त की आम्हाला पार्टी दे ना, नको देऊ, चालेल चालेल. बॅ बॅ बॅ
काय बे काय बे 2 5
2 5 का 2 5
1.
इथे कपड्याने टाकतो, टाक.
No no no.
No no no, yes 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 yes. कशी कशी नो नो कर, नो नो. <laughs> ट्राय तर करू उद्या, पण मला सकाळी बाहेर जायचं. हल्ली ना नाकी नऊ झाले, ब्लॉग शूट करायलाच नाही भेटत. तर चला बघू काय काम आहे, डायरेक्ट नाक्यावर जाऊ. गाडीत बसावं लागेल, कोण कोण आहे काय माहीत ना. I think party करायलाच चालले नाही, सगळं अख्खी पूर्ण गाडी भरले. गावांना चेपून चेपून भरले ना बाईनी. हॅलो गाईज, तर यूट्यूब चॅनल तुमचं मनापासून स्वागत आहे. सकाळपासून बाहेर होता, आत्ता ब्लॉग चालू केला मगाशी येऊन. तर आता चालू आहे मॅच बघायला. आमच्या गावात आयोजित केलेले आहेत मॅच, अलिमकर 11 cricket क्लब शिळगाव यांच्या ग्रुपने. तर चला जाऊ. 4 दिवसाचे काहीतरी सामने होते, त्याच्यामध्ये 2 दिवस 40+ असं काहीतरी होतं आणि आता आणि 2 दिवस नॉर्मल. आता फायनल चालू होईल थोड्याच वेळात. आता मॅच चालू आहे खार्डी विरुद्ध देसाई गाव अशी. आणि आता बघूया, तर जाऊन दाखवतो तुम्हाला तर कोण जिंकतो याच्यामधला. तर फायनल बघायला चालू आहे, तर बघूया फायनल कशी होईल ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न नक्कीच करतो. तर जाऊ डायरेक्ट आता आमच्या cricket च्या ग्राउंडमध्ये.
होते दोन्ही संघांचे अफाट 100% commitment. Great match. Yes, it's a wide, it's a wide. Pressure on the fielder, pressure on the bowler and pressure on the batter. Bat and pad मध्ये चेंडू स्ट्रेट ड्राईव्ह चुकला हिमांशू, स्ट्रेट ड्राईव्ह झालाय. एकदा पुढे गेले, दोन धावेचा मानस, मात्र चेंडूची फेका फेके दुसऱ्या एंडला बघायचं. Yes is gone, yes is gone, absolutely gone. आणि एकच धाव मिळणार, त्यामुळे येणारा चेंडू आता मात्र एक आणि गरज आहे ती 4 धावांची. जो सूरज पहिल्या चेंडूवरती खेळायला गेला होता तो मात्र शेवटच्या 17व्या चेंडूवरती परत आलाय. शेवटचा चेंडू खेळू शकला नाहीये. एक चेंडू 4 धावा डीझेड.
दोन्ही संघाच्या माध्यमातून बघायचंय सिद्धू कोणाची वाट पाहतोय. वाडेघर संघासमोर कोणता संघ येणार, खाडी जिंकणार की मात्र देसाई जिंकणार? मजा आली सामन्यामध्ये, कोणी हारो कोणी जिंको, इथे जिंकणार तर cricket. एक चेंडू 4 धावा. Oh my god, oh my god. आणि फक्त इथे होणार ती एकच धाव आणि सामना जिंकण्याची घोषणा पंचांच्या माध्यमातून निश्चित होणार आणि सामना जिंकतो तो देसाई संघ. Great match, unbelievable cricket, unbelievable.
थोड़ा सा ऊपर बल्लेबाजी के लिए हिमांशु को उतारा गया है.
हाय गाईस, माझा चॅनल आहे दीपाली मुंगरा, सबस्क्राईब करा.
जानते हैं, यहाँ से बात करेंगे जैसे जैसे वाड़े की टीम की बात अच्छी बात है. कहते ना अपनी झोपड़ी.
अजूनही संघाला सावरतोय. सुरुवाती केलेला फलंदाज अजूनही मैदानावरती आहे आणि सांगतोय की मैं हूं ना, मी सामना जिंकणार. 2 चेंडू 6 धावा. आता मात्र काळजाचा टोका चुकतोय कारण ट्रॉफीच्या खूप जवळ आलो आणि ट्रॉफी निसटते की काय असा प्रश्न निर्माण झालाय. Oh, class timing and this is a good finish. Yes, yes, this is a good finish. Champion is the champion. What a good team. What a finish. What a great finish from Atul Bhoir. Yes.
हाँ, ले लो, उसके बाद हम.
Yes, तर या आपण सन्मान करूया, सन्मान करूया आपण अलिमकर ग्रुपच्या वतीनं दादांचा भव्य सत्कार. खूप खूप धन्यवाद दादा आपण दिलेल्या वेळेबद्दल. आमचे दानशूर व्यक्तिमत्व काशीनाथ दादा सध्या उपसरपंच आहेत. तो सामना गमावा लागलाय. प्रमोद म्हात्रे आपण असाल तर या. प्रमोद म्हात्रे टायगरला पराभूत करून खूप चांगली कामगिरी केली. पहिला संघाला पराभूत केले, त्यांना उंबार्ली संघाला. तदनंतर मात्र विनंती करेन आमचे काशीनाथ दादा आणि मान्यवरांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते आपण वितरण करावा. Champion of the champion, great start from this inning and year 24 year 2024. That's a great start from the team. Who are a team? गेला चॅम्पियन शिळगाव चषक उचलतोय, मानाचा सन्मानाचा करंडक आणि अभिमानाचा करंडक उचलतोय तो मात्र वाडेघर संघ. अभिनंदन, खूप खूप अभिनंदन. पुढच्या वाटचालीसाठी मला लक्ष लक्ष शुभेच्छा.
Wadeghar team first prize आला आणि असा चॅनल गेलाय मस्तपैकी. तर काय झाला, कोणाचा तरी सॉन्ग यूज केला होता ना, चॅनल त्यांनी घालवला. तर पलवतो ऋतिक. हे बघ, हे बघ, हे ऋतिक सांग ना काय झालं, सांग ना पूर्ण हकीकत सांग ना. बघ, पोचलो घरी आणि आता चाललंय ट्युशनला दोघं जण.
आई 2 बॉल 1 6.
2 बॉल आणि 1 सिक्स पाहिजे होता.
मग वाडे झाले मग
जिंकली, मजा होती मग. ये जायचं ना तू बघायला?
तुझी ना नेला,
मी केव्हा गेलतो बघायला?
तू दिसला का मला टीव्ही?
मी कुठे होतो टीव्हीन?
तुझ्या बाजूला बावे शियाच होता. मग त्याही चौका मारला तेव्हा कार्तिक दादा गेलता बॉल पकडायला, दिसला आम्हाला.
असं आहे का?
मग तू होतास तिथं.
अशी मॅच बघायला भेटली. दोन्ही पण मॅच झाल्या तर टफ फाईट झाल्या आणि high voltage सामना होता, डेंजर एकदम. आणि तुम्हालाही बघायला मजा येईल. आणि GTC लाईव्हला पण जाऊन बघा तुम्ही, पूर्ण मॅच बघितली तर अजून मजा येईल तुम्हाला. आम्ही फक्त तेवढंच क्लिप काढल्यात छोट्या छोट्याशा, बघायला भेटेलच तुम्हाला. चला आता चालू आहे रस्त्यावर थोडा वेळ. आज काय ब्लॉग जास्त शूट करायला नाही भेटला आणि कालचा जो काल 2 दिवस एक दिवस तर ब्लॉगच नाही टाकला, एडिटिंग करायला पण टाईम नाही भेटला, एवढी गडबड चालू आहे माझी. आता जाऊन आता ब्लॉग टाकतो आणि मग तुम्हाला बघायला भेटेल. बघा अर्धा सुद्धा कामावरून आलाय, दिसला दिसला वेगळे रस्त्यावरून आला. चालले बची थोडीशी मजा घेतो. मॅच बघायला गेलो तर अप्रतिम मॅच होते, आता तुम्हाला बघायला भेटलाच असेल, मग अशी बोललोच नाही. तसाच बघूया बघ काय करते आज. मी बॉक्सरला फटाकडे वाजवत इथे आले तर बसले मस्त एकदम थाटामध्ये पाय लांब पसरून.
त्याला तिकडे करा.
लगेच उठली बघ, लगेच लगेच उठली, पिसाली लगेच.
जे त्याला तिकडं.
तर तो घरात आला म्हणून.
मग पिसा मी झोपलेली आहे आणि तिकडे जे ने त्याला.
तर काहीच नाण्याने मस्त ॲपल येऊन आला, मस्त खाता पण आणि तिथं खात बघ पळाली बघ. दुसरा दिवस, काल काही शूट नाही गेला ब्लॉग. आणि आता चालू आहे मस्तपैकी आव्याचा बर्थडे आहे, त्याला पण विश करतो. आणि यांना ऑर्डर आहे काहीतरी प्रचाराची, कोणाची मला पण नाही माहिती, भोलेनाथ नगरमध्ये. रात्री 1:30 वाजता फोन आलेला ऑर्डरसाठी, तेव्हा मी जागा होतो. तर बघूया, विचारतो खाली जाऊन. पोरं तर आले दोघं तिघं, तर कुठे कुठे कसं काय कुठून कुठपर्यंत आहे ते तर बघू. आता बँड काढतीलच थोड्या वेळात, ते तयार होत दोघं जण. एक जण गेला बॅटरी आणायला. बघा. 1 2. हे कुठं ऑर्डर आहे? ठाकूरपाडा का भोलेनाथ नगर? ठाकूरपाडा का? मला वाटलं भोलेनाथ नगर. तर बघूया, हव्याला विश करू. आणि तिकडे एक सॉन्ग लागलेत ना, मग कॉपीराईट येईल. ट्राय तर करू आपण शूट करायचा, जास्त आवाज आपला ठेवू, म्हणजे एक तर स्ट्राईक आले परत स्ट्राईक येणार नाही याची काळजी घेऊ आपण 90 दिवसाच्या आतमध्ये. बघू शकता आव्याचा वाढदिवस आहे. आव्या तुला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता चाललंय अलिबागला फिरायला मस्त की आम्हाला पार्टी देणं नको देऊ, चालेल चालेल, बघतो आम्ही तुम्हाला बस बरोबर. चावे आता मला चाललं घेऊन मस्तपैकी अलिबागला. आणि माझ्यासोबत बॉक्सर सुद्धा चढलेला आहे बघा. ते सोवाने तिकडून वाजवत आहे खिडकी बघा, बसला बघा कसा. हा AC चालू झाली मस्त, असं बसल इकडे येऊ सुद्धा आले. तर चला आपण निघू इथून अलिबागला जायला. पण मी नाही झालो, मी तिथपर्यंतच याला काढायचं ना आपल्याला म्हणून. बघू शकता एलियन चालला आणि एलियनने अशा करामध्ये गेलेलं ना, काय सांगू आता, आज तर नाही केलं पाहिजे त्यांनी माझ्या मते. तर आता चालले मस्तपैकी ऑर्डर वाजवून या, मस्त मस्त फुटेज घ्या आणि अपलोड करा आपल्या यूट्यूब चॅनलवर. चल बाय.
पण जाऊ घरामध्ये, पाहुणे येणार आहेत मम्मी जवळ, त्यासाठी तर गडबड चालू आहे घरामध्ये. आणि येस दोघं जण गेले ऑर्डरला, गावातच आहे म्हणजे नाक्याच्या त्या बाजूला आमच्या. तर सर्व काय आता रेडी होतं, नाणीसुद्धा तयार झाले. तर बघूया कशासाठी आणि काय होतं ते तुम्हाला दाखवू शकत नाही मी, पण शेवटपर्यंत राहा. नवीन असाल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या इकडे पाहुणे आलेत आणि यांची मस्ती बघा. दात कुठे आहेत तुझे? दात दात कुठे आहेत तुझे? हा, दात कुठे आहेत तुमचे? दात ती बघ रडते बघ. दात कुठे आहेत तुझे दात? मस्तपैकी आता चालू आहे वरती, तर काम आहे करून घेतो. खूप सारे पाहुणे आलेत मस्तपैकी. याला आता कोंडून ठेवलेलं मी, काढला काम आहे का प्रचार राहायला निघाले, त्याच्यामध्ये फटाके वाजवत होता. कोणाच्या मस्तपैकी झोप काढली, अजूनही झोप माझ्या डोळ्यावर आहे. आज काय ब्लॉग अपलोड करायला बिलकुल भेटणार ना, कारण एडिटिंगच नाही केली, पुरत झाला नाही ब्लॉग. तर चला खाली चालू आहे आता, बँडवाले आले, त्यांची पार्टी चालू आहे. नेहमी म्हणजे ऑर्डर असेल ना तेव्हा येतात, चायनीज वगैरे घेऊन येतात, मस्त पार्टी करतात, टेन्शन घेत नाही कशात. तर चला आपण आपलं काम करून येऊ. गाईज आता लगेच आम्ही फिरायला निघालोय तिघ जण. इकडे पण ईश्वरी आहे, दाखवतो नंबर तुम्हाला. हाय, कुठे झाली तू? फिरायला झाली? हा, फिरायला झालीस कुठं? औषध आणा ना. चला तर आम्ही चाललोय आता मस्त पोल्ट्री फार्म मध्ये. इकडे चाललोय, कोंबड्यांचं औषध आहे, तर दाखवतो तुम्हाला मस्तपैकी. चला मस्तपैकी राईडचा एन्जॉय करा, थोडा दाखवतो तुम्हाला. टर्फवर पोरा बघा किती आहेत वेटिंगला. <laughs> पोचलोय पुन्हा आपण त्याच ह्याच्यावर Kings pure mix animal feeds and मार्ट्समध्ये. तर चला बघूया आतमध्ये काय आहे. खाणं तर खूप आहे, बेल्ट वगैरे आहेत बघा, इकडे रेडीच आहे. आता देतो का नाही माहीत नाही. तर बर्फ कशासाठी ठेवलं माहिती आहे का? तो औषध घ्यायचा ना त्याच्यासाठी. जोपर्यंत बर्फ नाही आणणार तोपर्यंत तो औषध देणार नाही. या बघ, या AC मध्ये पॅक पूर्ण बघू शकता. इकडे बकरं सुद्धा आहेत. हे बघा कसला मोठा म्हशीवाला बक्का बॅ आहे ना, बॅ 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 बॅ.
काय बे काय बे 2 5
2 5 का 2 5
1
1. कसं आहे ना, मस्त बकरे वगैरे बघितले आम्ही, आता निघतोय. पण औषध जो पाहिजे तो नाही भेटला, कारण की तो कंटिन्यू फ्रीजरमध्ये ठेवायला लागतं. त्यासाठी आम्ही बर्फ सुद्धा आणलेला, पण त्यांनी आता ठेवायचं बंद केले. आता मुंबऱ्यामध्ये कुठे भेटतो ना तिकडे. आणि बघ कसा बर्फ आहे
मेडिकल मध्ये भेटतंय.
मेडिकलमध्ये कुठं मुंबऱ्याला भेटतोय. बॅ बॅ कसा बॅ होता ना, बॅ होता ना.
चला चला, आता गाडी वगैरे काढू, आता निघू डायरेक्ट घरी. तर काहीच बघू शकता टर्फवर किती गर्दी आहे आणि बाहेरला पण तेवढीच आहेत ना, आतमधलंही तेवढीच आहेत खेळायला. गेली तू निशू? काय बघायला गेलती? द्या बघायला गेलती. तुझे कपडे टाकतो, टाक. No no no, yes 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 yes. कशी कशी नो नो कर, नो नो. <laughs> असं गाला लाव, गालाला तिचे गाला लाव, गालाला.
आशुला वाच.
निशू निशू गाला लाव, तिचे गोलाचे गाला लाव असं. ओ ला गाला लाव, गाला लाव, गाला लाव
इजला इजला इजला.
तिचे तिचे लाव. असं, असं. <laughs> गाला लाव चांगले. <laughs> हा लाव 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 गोलाच्या.
माझे ओको इजला. ए इजे, ए इजला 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 इजला, इथे लाव, इथे लाव. इजे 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 इजे.
लाव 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 लाव.
लाव लाव लाव, इथे लाव, इथे लाव, लाव लाव लाव.
<laughs>
तो तो पल्लाव.
हे गोला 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 लाव लाव, गाला लाव.
इजे लाव, इजे लाव, इजे लाव, इथे लाव.
निशू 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 गाला लाव, तिचे गाला लाव. ती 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 आली होती, आली गाला लाव. गालाला गालाला इथं इथं इथं, ए इथं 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 लाव, लवकर लाव. हा <laughs> परत परत परत. हा लाव डोक्याला. <laughs> साबू लावतो, साबू साबू.
कुठं साबण लावते?
खुश खुश दोघं पण. <laughs> गोळा. चला तर आता निघालो घरी जायला. मस्त निश्वरी बर्फामध्ये कसा खेळत होतो तुम्हाला बघायला भेटेल. तर दाखवतो आता घरी एक काम आहे, करतो आणि मग तुमच्यासोबत पुन्हा येतो. काम झालेलं आहे मस्तपैकी. आता चाललोय बसच्या जवळ, टाइमपास करतो जरा. एकटीच बसले बिचारी. तर ये दाखवतो तुम्हाला. बघू शकता बघ कशी बसले ती, सकाळपासून झोपूनच होती. तिची तब्येत जरा डाऊन आहे तर सांगू शकता. आणि तिकडे आता चेतनाची सुद्धा तब्येत डाऊन झाली, तिलाच घेऊन चालले.
छाती दुखत, छाती दुखत.
काय नेली नेली
नाही आता इथे.
चाललो आता. हव्याचा बड्डे I think celebration करायचं मला वाटतं, कारण की ते अलिबागला गेले होते तर आलेत. तो बघ आता गाडी घेऊन आला, तो लाईट मारतो बघा समोर. आता जस्ट आले, तिथं बड्डे पण सेलिब्रेशन केला, ती बघा लाईट लावली आता. तर कस नाक्यावर कशाला झाले माहीत ना, मी त्याच्यावर पार्टी मागितले, पण आता बघू देतो की नाही. आणि उद्या संकष्टी पण आहे, तर ट्राय तर करू. उद्या पण मला सकाळी बाहेर जायचं, आली ना नाकी नऊ झाले, ब्लॉग शूट करायलाच ना भेटत. तर चला बघू काय काम आहे, डायरेक्ट नाक्यावर जाऊ. गाडीत बसावं लागेल, कोण कोण आहे काय माहीत ना. I think party करायलाच चालले नाही, सगळं अख्खी पूर्ण गाडी भरले. गावंदना चेपून चेपून भरले ना बाईनी. मस्त आलो घरी. केक वगैरे काय नव्हता, त्यांचे जे मित्र होते त्यांना सोडायला गेलतो आम्ही. आणि मस्त बुंदी लाडू घेतले आलंगीचे. आज नाही खायचं आपल्याला, तर उद्या खाऊ. जाऊन ठेवतो मस्तपैकी. आणि ह्यावेळेचा बड्डे त्यांनी मगाशी सेलिब्रेशन केला आणि नंतर आम्ही गेलतो. तर काय मी शूट करायला भेटला नाही, जाऊन दे चला. 5 दिवस असे झाले की 2-2 दिवस ब्लॉग तयार करतो. एक ब्लॉग बनवायला मला 2 दिवस लागतात, तरी पण पूर्ण होत नाही. तर कसे तरी ॲडजस्ट करून बनवत आहे. तर बघा, हल्ली 2-4 दिवस तुम्हाला ब्लॉग भेटतील ना भेटतील बघायला, सांगू शकत नाही. कारण की एक नुसती धावपळ चालू आहे आणि उद्या पण धावपळच आहे, दाखवेनच तुम्हाला. पण सकाळी उठून लवकरच निघायचं आहे. आणि आता पालखी पण आहे 2-3 दिवसानंतर, तेव्हा तुम्हाला ब्लॉग कंटिन्यू करायला भेटतील, म्हणजे बघायला भेटतील. बघूया जमतं का, तेव्हा दाखवेनच तुम्हाला, दाखवायचा नक्कीच प्रयत्न करेन. आता जसे भेटतील तसे ॲडजस्ट करा आणि नवीन असेल तर जाऊन चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. चला तर काहीच मस्त चालून वगैरे झालेलं आहे, आता जातोय घरी. आजचा ब्लॉग 2 दिवसाचा मिळून तुम्हाला कसा वाटला, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.